गेले काही दिवस अपघाताच्या बातम्या खूप येत आहेत. आता हीच एक बातमी बघा, चालकाचं नियंत्रण सुटल्यानं स्कूल बसचा अपघात झाला. आळंदी मरकळ रस्त्यावरील इंद्रायणी नदीवरची ही घटना आहे. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि बसचा अपघात झाला. यापूर्वी कधी वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं, ब्रेक फेल झाल्यानं, नशेत गाडी चालवल्यानं अशा घटना घडत होत्या. मात्र ही थेट स्कूल बस आहे आणि तिथे ही घटना घडलेली आहे. पुण्याजवळची ही घटना आहे. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं स्कूल बसचा अपघात, मात्र कोणताही मोठा दुर्दैवी प्रसंग या निमित्तानं घडला नाही. तुषार आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी. तुषार,
प्रसन्न, एकंदरीत जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड परिसरातील ही घटना आहे, धक्कादायक घटना आहे. शाळेच्या इंग्लिश मीडियम शाळेची जी बस आहे ती खरं तर त्या पुलावरून जात होती आणि त्या पुलावरून जाताना एकंदरीत चालकाचा जो ताबा आहे तो खरं तर बसवरचा सुटला आणि त्या बसचा अपघात होता होता खरं तर हा बचावल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. ही जो अपघात आहे त्या सरवली गावच्या हद्दीमध्ये एकंदरीत घडलेला आहे आणि 3:30च्या सुमारास खरं तर हा अपघात घडला आणि त्यानंतर जे विद्यार्थी आहे त्यातले ते सुखरूप खरं तर बाहेर आलेत. मात्र 4 ते 5 विद्यार्थी.
तुषार, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अपघात झाला आहे, दुर्दैवी आहे, मात्र मुलं आणि तिकडे शिकणारे विद्यार्थी ज्या शाळेच्या बसमधून प्रवास करत होते ते सुखरूप आहेत, हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.